नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या घडामोडी. इस्लाम धर्माचा पवित्र महिना रमजानच्या निमित्ताने मोहने येथील जामा मस्जिद परिसरात मुस्लिम समाजाच्या युवकांनी दावत ए इफ्तार पार्टीचे आयोजन केले. या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम दोन्ही समुदायांच्या नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. सध्याचं धार्मिक वातावरण पाहता देशात शांतता आणि सौहार्द कायम राहावे, तसेच सामाजिक एकोपा वाढावा या उद्देशाने या इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी खडकपाडा पोलीस ठाण्याचे इंचार्ज अमरनाथ वाघमोडे, महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याचे इंचार्ज ज्ञानेश्वर साबळे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख सुरेश सोनार, शाखा प्रमुख रोहन कोट, स्वामी मिश्रा, प्रवीण गडा, मनपाचे सेवानिवृत्त अधिकारी सुधीर मोकल आदी मान्यवर उपस्थित होते. दोन्ही समुदायांच्या नागरिकांनी एकत्र बसून रोजा सोडत सौहार्दाचा संदेश दिला. या इफ्तार पार्टीच्या आयोजनात उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, न्यू एकता रिक्षा संघटनेचे अध्यक्ष अश्विन जोगदंड, रहबर ग्रुपचे अध्यक्ष अहमद कामले, मानवाधिकार सेवा संघटनेचे अध्यक्ष परवेज काझी, जाकीर लब्बे आदींनी विशेष योगदान दिले. तसेच शिवसेना उपशहर प्रमुख सुरेश नरहरी सोनार यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की मोहने परिसरातील जे मुस्लिम बांधव आहेत त्यांनी दावत ए इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यामागचे कारण एकच की जे आपल्या देशामध्ये जे आत्ताचे धार्मिक वातावरण जे प्रदूषित झाले आहे आणि तशीच काही प्रकरणे राजकीय क्षेत्रामध्ये वर तोंड काढत असताना त्याच परिस्थितीमध्ये मोहने हे गाव हिंदू व मुस्लिम बांधवांचे प्रतीक आहे. हिंदू व मुस्लिम यांनी मिळून रमजान ईदच्या निमित्ताने दावते पार्टीचे आयोजन करण्यात आले व यशस्वीरित्या पूर्ण सुद्धा करण्यात आले. तसेच मोहने येथील नगरसेवक तसेच पोलीस अधिकारी हे सगळे या कार्यक्रमात उपस्थित होते. हिंदू व मुस्लिम सर्व लोकांना एकत्रित आणून या ठिकाणी दावत इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. त्यामधून किती मानवतेचे प्रतीक आहे हे सिद्ध करण्यात आले. त्यामुळे या तरुण पिढीला व त्यांच्या सल्लागार समितीला धन्यवाद देत त्यांनी इतर समाजवासियांना आमच्या मोहने भागातील जामा मस्जिदच्या तरुणांचे अनुकरण करावे अशी त्यांनी विनंती केली.
आज जो ये इफ्तार पार्टी का आयोजन किया गया था, ये इसलिए किया गया था कि आज हमारे देश के जो माहौल दिख रहा है, हर जगह से कुछ ना कुछ खबर आ रही है। लेकिन आप देख सकते हैं कि यहाँ पर एक हमने एकता का जो माहौल आप लोगों ने देखा होगा यहाँ पर कि हिंदू मुस्लिम मिलकर रोज़ा इफ्तार की दावत आज की है और उसको सक्सेसफुली बनाया गया. हमारे एरिया के अतराफ के कई शाखा प्रमुख, कई यहाँ के नगर सेवक, हमारे पुलिस अधिकारी, जो सीनियर पीआई है, एसीपी साहब, डीसीपी साहब, सबसे हमारा सहयोग रहा और वो लोग आए यहाँ पर और इस प्रोग्राम को सक्सेस बनाया. ये प्रोग्राम करने का एक ही वजह थी कि हम सब एक है, ये मैसेज एक जाना चाहिए. तो सबसे पहले मोना से हम लोगों ने शुरुआत की है कि ये मैसेज को शुरुआत करें और पूरे देश भर में अमन का पैगाम फैलाए. रमज़ान के मुबारक मौके पर मैं आपके माध्यम से ये कहना चाहता हूँ तमाम मेरे देशवासियों को कि इस रमज़ान की आप सबको मुबारकबाद.
Thank you.
आपण नमस्कार, सलाम अलैकुम. आपण पाहताय, गेल्या अनेक दिवसापासून आपल्या महाराष्ट्रातलं धार्मिक वातावरण अतिशय कलुषित झालेलं आहे. हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम तरुणांची माथी भडकवणारे अनेक प्रकरणं राजकीय क्षेत्रामध्ये वरतोंड काढत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज मोहने गाव हे हिंदू मुस्लिम बांधवांचं एक प्रतीक आहे. या मोहने गावामध्ये आता माझा जन्म 1966 साली या मोहने गावात झाला. तेव्हापासून 59 वर्ष, आज 58 वर्ष पूर्ण करून 59व्या वर्षात मी आहे आणि एवढ्या वर्षामध्ये या मोहने गावामध्ये आजपर्यंत कधी हिंदू मुस्लिम बांधवामध्ये तेढ निर्माण होण्याचा प्रकार कधीही घडला नाही. आज याचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर 2005 साली संपूर्ण या मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पुरानं थैमान घातलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये अन्न पाण्यावाचून लोक मरत होते. अशा परिस्थितीमध्ये या जामा मस्जिदच्या समोर अनेक मुस्लिम बांधवांनी मोठमोठे टेम्पो आणि ट्रक भरून हे माणसांच्या गरजेचं सामान या ठिकाणी आणलं, अन्नधान्य वाटलं. याच मस्जिदच्या समोर अनेक हिंदू बांधवांना जीवदान मिळावं अशा अनेक वस्तूचं वाटप केलं गेलं. हे एक प्रतीक आहे म्हणून. आणि आज प्रत्येक समाजातल्या, जाती धर्मातल्या तरुणांमध्ये आपण काहीतरी वेगळं करून दाखवावं असा एक जज्बा असतो आणि आज या मोहने परिसरातील आमचे जे मुस्लिम बांधव आहेत, आमच्या मस्जिदचे तरुण बांधव आहेत, या तरुणांनी या परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व लोकांना, हिंदू मुस्लिम सर्व लोकांना एकत्रित आणून या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून त्यांना एकच या हिंदुस्थानातल्या मातीमध्ये तुम्ही आम्ही मानवतेचं प्रतीक आहोत हा संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी इथे केलेला आहे. मी समस्त या तरुण बांधवांना, त्यांच्या सल्लागार समितीला, या कमिटीला खूप खूप धन्यवाद देईन आणि एक मोहनीयवासी म्हणून नेहमीच हा प्रसंग मी आपल्या लक्षात ठेवीन, ध्यानात ठेवीन आणि इतर समाजातल्या लोकांनी आमच्या मोहने भागातल्या जामा मस्जिदच्या तरुणांचं अनुकरण करावं अशी मी त्यांना विनंती करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव काय सर? सर, आपलं नाव काय?
माझं नाव सुरेश नरहरी सोनार, शिवसेना उपशहर प्रमुख, कल्याण.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.